लूक 11मध्ये आपण वाचतो 9 ते 13 वचनांमध्ये, मागा म्हणजे तुम्हाला मिळेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. पण खरोखरच असं होतं का, जेव्हा आपण मागतो आणि आपल्याला मिळतं आणि ठोकतो तेव्हा दार उघडतं? खरोखर असं होतं का? बरेच वेळा असं होत नाही आणि एखाद्या वेळेस असं होऊन जातं. तर मग परमेश्वराचं जे वचन आहे त्याचा अर्थ काय आहे हे आपण जाणून घेऊया. आपल्याला असं शिकवलं जातं की त्याच्या इच्छेप्रमाणे मागा. आता त्याच्या इच्छेप्रमाणे कसं मागायचं हे पण आपल्याला शिकवलं जातं. जर आपल्याला आरोग्य हवं असेल तर आपल्याला सांगण्यात येतं की परमेश्वरा, मला आयुष्य दे, म्हणजे मी तुझी सेवा करील. असं म्हणून आपण आपली जी मागणी आहे ती परमेश्वराजवळ मांडतो. आणि बऱ्याच वेळा अशी मागणी मांडल्यावरही आपल्याला प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. हे एक उदाहरण मी दिलेलं आहे. या गोष्टीवर मी बराच विचार केला आणि काही गोष्टी पूर्ण तर नाही, पण काही गोष्टी मला समजण्यास मदत झाली आहे. त्या गोष्टी मी तुम्हाला आता शेअर करते. जेव्हा एखादा लहानसा मुलगा आपल्या वडिलांना चॉकलेट मागतो, तो ते चॉकलेट दुसऱ्यासाठी नाही मागत. तो असंही नाही म्हणत की मी हे चॉकलेट माझ्या भावंडांशी शेअर करतो किंवा घरातल्या सगळ्यांशी मी शेअर करतो. तो म्हणतो की मला चॉकलेट हवं आहे आणि त्याचे वडील त्याला चॉकलेट देतात. बऱ्याच वेळा थंडी असतानासुद्धा लेकरं आईस्क्रीम मागतात. आईस्क्रीम खाल्ल्याने त्यांची तब्येत बिघडू शकते, तरी पण त्यांचे पालक त्यांच्यासाठी आईस्क्रीम आणून देतात. तर जसा लेकरू एकदम उदार मनाचा असतो, त्याच्या मनामध्ये काही कपट नसतं, त्याला जे हवं असतं ते तो डायरेक्ट मागतो. परंतु आपण डायरेक्ट मागत नाही.
आणि त्यामुळेच आपल्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. आपल्याला असंही शिकवलं गेलेलं आहे की परमेश्वर तुमच्या गरजा पूर्ण करेल. परमेश्वर तुमच्या गरजांनाच नाही तर तुमच्या इच्छांना पण पूर्ण करतो. तुम्ही रात्री नाईट बर्ड्सचा आवाज ऐकलाच असेल. एकदा मी नाईट बर्ड्स जे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, ऑल असतो किंवा नायटिंगल असते आणि बरेच वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स असतात. मी एकदा त्यांना ऑब्झर्व करत होती. आई आपल्या पिल्लांना आवाज देते आणि पिल्लं आईपासनं दूर उडलेले असतात. आई त्यांना उडू देते, पण काही वेळानंतर आई त्यांना आवाज देते आणि ते पिल्लं पण आईला आवाज देतात. रात्रीची वेळ असते, पिल्लांना माहीत नसतं की आई एक्झॅक्टली कुठे आहे, पण आई कंटिन्युअसली त्यांना आवाज देते आणि पिल्लं आईचा आवाज ऐकत ऐकत त्या आवाजाजवळ येतात आणि जेव्हा ते त्या आवाजावर जवळ येतात तिथे त्यांची आई असते. तर परमेश्वर तुमच्याकडनं एकच गोष्ट अपेक्षित करतो, ती म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते तो तुम्हाला देतोच आणि त्याची इच्छा हीच असते की जेव्हा त्याने तुम्हाला हाक मारली तेव्हा तुम्ही त्याच्याजवळ जाता का? जेव्हा त्याने तुम्हाला म्हटलं की जा, तेव्हा तुम्ही अब्रामासारखं आपलं घर दार सोडून जाता का? मी तुम्हाला म्हणत नाही की आपलं घरदार सोडून जा, पण एक उदाहरण मी दिलेलं आहे. परमेश्वर जेव्हा तुम्हाला काही करायला लावेल तेव्हा तुम्ही त्याची आज्ञा पाळणार का, हे महत्त्वाचं आहे. तर प्रियजन हो, बिनधास्त मागा तुम्हाला जे पण हवं आहे. आणि तुम्ही देवाचे लेकरं असले तर तुम्ही असं काही वाईट मागणार नाही.
आपण काही वाईट मागत नाही परमेश्वराला. आरोग्य मागणं यात वाईट काय आहे? एखादी व्यक्ती घर मागते, धनसंपत्ती मागते, यात काय वाईट आहे? वाईट म्हणजे एखाद्याशी वाईट करणं. तर जर आपण वाईटाचा विचार करत नाही आणि आपले विचार शुद्ध असेल तर परमेश्वर निश्चितच प्रार्थनेचं उत्तर देणार. जेव्हा पण तुम्ही परमेश्वराला काही मागता तेव्हा स्पेसिफिक असा. आता सपोज मला आरोग्य हवं आहे, तर मी अशी प्रार्थना नाही करायची, परमेश्वरा मला आरोग्य दे. कुठल्या शरीराच्या अवयवामध्ये तुम्हाला हिलिंग हवी आहे ते स्पेसिफिकली तुम्ही प्रार्थनेमध्ये मागा. आणि जेव्हा तुम्ही स्पेसिफिकली प्रार्थनेमध्ये मागता तेव्हा तुम्ही विश्वास ठेवा त्याच्या रहस्यमय मार्गावर विश्वास ठेवा की तो अशक्य ते शक्य करू शकतो तुमच्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही त्याच्याकडे आपली प्रार्थना मांडता तेव्हा वाट बघा आणि विश्वास ठेवा. खूप सोपं आहे ख्रिस्ती जीवन, पण आपण त्याला खूप कॉम्प्लिकेटेड केलेलं आहे. जेवढं तुम्ही त्याच्या सानिध्यामध्ये राहता तुम्ही त्याच्यासारखे बनता. मागा म्हणजे तुम्हाला मिळेल. आपल्या सगळ्यांना जय ख्रिस्त.